जिने कधी साधी ट्रेन सुद्धा पाहिली नव्हती ती मुलगी चक्क नासाला जाणार आहे. हा व्हिडिओ बघा आणि नक्की शेअर करा. या मुलीचं नाव आहे aditi parthe. अदितीच्या दिवसाची सुरुवात होते साडेतीन किलोमीटरच्या पायपीटीनं. गावात बस नाही, शाळा नाही, हॉस्पिटल नाही, इंटरनेट नाही, अगदी कॉम्प्युटर सुद्धा नाही. अशा गावातून अदिती रोज चालत जिल्हा परिषदेच्या शाळेत जाते. पण ती नासापर्यंत कशी पोहोचली? तर झालं असं, पुणे जिल्हा परिषद आणि IUCAA यांनी मिळून ड्रीम ट्रॅव्हल नावाची परीक्षा घेतली. या परीक्षेत निवड झालेल्या विद्यार्थ्यांना इस्रो आणि नासाला भेट देता येणार होती. या परीक्षेत जवळजवळ चौदा हजार विद्यार्थ्यांनी भाग घेतला आणि त्यातून फक्त पंचवीस विद्यार्थ्यांची निवड झाली. त्यापैकी एक होती aditi parthe. अदितीचा साडेतीन किलोमीटरचा प्रवास आज तिला नासापर्यंत घेऊन गेलाय. यातून एक गोष्ट स्पष्ट होते, परिस्थिती कितीही कठीण असली तरी जिद्दीसमोर ती नक्कीच झुकते. अदितीचा हा प्रेरणादायी व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच इन्स्पिरेशनल स्टोरीजसाठी संवाद सेतूला फॉलो करा.